नमस्कार मंडळी, हे बघा सोयाबीनचे कसं गोळा करताना वगैरे गोळा केलेलं हे सोयाबीन सगळे हुंडी गेलेली आहे.
ए, कर गोळा. हे सोयाबीन गोळा करा.
हे पाणी बघा, पूर्ण नदीचं पाणी शेतात आलेलं आहे. नदी फुल भरून वाहिली. हे बघा तिकडं नदी आहे.
ए, पलीकडे जाऊ नका रे, जास्त पाणी आहे तिथं. ही पूर्ण वावरामध्ये पाणी आहे. पूर्ण नदीचा पट्टा पूर्णच्या पूर्ण पाण्यामध्ये गेला ती पूर्ण.
आप्पा, या पाण्याविषयी काय बोलायचं तुम्हाला आता?
काय बोलावं पाण्याविषयी, लय बेकार कंडिशन झालंय. काढलेल्या हुंड्या वाहून आल्यात लोकांच्या इथं अक्षरशः. आम्ही गोळा करतो ही सोयाबीन इथं पूर्णच्या पूर्ण हे जवळजवळ एक 10-15 एकरचा वडत्या पूर्ण हे फरामध्ये पाणी शिरलंय.
काढणाऱ्याला पैसे.
नदीचा पूर्णच्या पूर्ण नदी आणि वडा हे पूर्ण धुवून गेलं अक्षरशः. खड्डे पडलेत, कमरा इतकले खड्डे पडलेत शेतामध्ये.
ती झाड बघा, ते आंब्याच्या ते कुठवर आलंय पाणी.
ए, लांब जाऊ नका रे.
हुडी गेली वाहून तिकडं.
शासनाला पूर्ण पूर्ण माहिती द्यावी.
पडत पड.
तर शासनानं ह्याची पूर्णतः दखल घ्यावी. पंचनामा हे तात्कालीन व्हावं की पाणी उतरल्यावर पंचनामा करायचा.
पाण्याचं पंचनामा करा म्हणा.
पाण्याचं पंचनामा करा म्हणा. नमस्कार मंडळी.
शेत वाहून गेले ती पूर्ण शेत.